नटीनं मारली मिठी.
बरं, ह्या कॅमेरा चालू आहे, म्हणा बरं एकदा. हां, म्हणा. ते म्हणाले तर नटीनं मारली मिठी. आता कोणती नटी आहे बघावं लागेल धुंडून मला, बांगड्या मागं सारून जरा. आ? अहो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि रात्री जे व्हिडिओ टाकलाय का माय लेकराचा, त्याला खूप सपोर्ट आलाय, मिळालाय तुमचा, त्याच्यामुळं thank you, धन्यवाद बरं का. आणि एक आपल्या मुलासोबत आपलं रिलेशन, काय म्हणते ते, नातं, जवळीक नातं ठेवायचं म्हणलं ना, तर मग कुणाला काय वाटतंय, कुणी काय विचार करतंय, तेवढा आपण विचार नाही करायचा. आपले लेकरं आपल्यापासून लांब गेले नाही पाहिजे, एवढी काळजी प्रत्येक मायबापानं ठेवायची, करायची. काय? हा, म्हणजे आईनं धंडातून धंड काढलेला आहे, तिला काय विचार करावा लागतोय मग? मुलं किती मोठे होऊ द्या, त्या आईचे मुलंच असते, तर हे लक्षात ठेवा. माझा मुलगा आहे तो, माहीत आहे मला, मी त्याची आई आहे, पण ना तुम्हाला खरं सांगू का,
कसं
मग मला कुठं दिसायले?
मी त्याच्या पुढं लहान लेकरासारखी राहते, वागते. बघताय ना कधी कधी व्हिडिओमध्ये पण, हा? जरी समजा मी व्हिडिओ बनवायलेली असताना माझा मुलगा असाच कामावरून हे आला तर मी त्याला ओढून घेते तशीच, कसे म्हणजे राहते मी, अशीच राहते मुलांसोबत माझ्या, माहिती आहे का, एकदम त्यांच्यापेक्षा लहान होऊनच राहते. आणि खरंच त्याने ना, म्हणजे मला तर छान वाटतंच बरं का, आपल्याच मुलांसोबत आपण एक मुलासारखं वागायचं, म्हणजे लहान बनून राहायचं. हा? मी अशीच आहे, नवऱ्यासोबत पण तशीच वागते, म्हणजे असं अंतरच ठेवत नाही की आम्ही दोघं नवरा बायको आहोत. म्हणजे माझ्या मनामध्ये कुठलाच डाऊट नाही आणि मी ठेवतही नाही, हे त्यांना माहीत आहे. जे वागते ते एकदम फ्रेंडली, आणि असंच वागाय पाहिजे व, कळलं का? आपल्या मुलासोबत आपण आईवडिलांनी थोडंसं लहान मूल बनून राहावं लागतं. हां, तेव्हाच आपले मुलं आपल्यापासून लांब होत नाहीत, कळलं का? आणि मी तर बघा, ह्या सोशल मीडियावर वाटत असेल एकदम घाणेरडी आणि बिनडोक बाई वाटत असेल तर हरकत नाही, पण घरामध्ये माझ्या मुलांच्या समोर ना मीच एक मूल बनून वागते, कारण की माझ्या मुलांना लांब कधी होऊ द्यायचं नाही माझ्यापासून आणि माझ्या नवऱ्यापासून. त्यांच्या अगदी अंतरात्म्यातल्या गोष्टी बाहेर आमच्यापर्यंत आणायच्या म्हटलं की तसं मिळून मिसळून एक टाईम मुलांना द्यायचा आणि मुलांचा टाईम आपण घ्यायचा. कळलं? बघा, मुलं वयात आले ना तर त्यांना लांब करून जमत नाही. जर त्यांच्या मनातली गोष्ट आपल्याला माहिती करून घ्यायची असेल तर त्यांच्यासोबत कसं थोडं फ्रेंडली राहायचं असतं. मी तर बघा, मी तर असंही माझ्या मुलाला जो व्हिडिओमध्ये दिसतो का त्याला एकदम माझ्या आईवडिलांच्या जागेवर बघते मी त्याला. माझा मुलगा आहे तो, धंडातून धंड काढलेला आहे. तिला काय विचार करावा लागतोय मग? मुलं किती मोठे होऊ द्या, त्या आईचे मुलंच असते तर हे लक्षात ठेवा. ज्या पद्धतीने व्हिडिओ तुम्ही बघताय ना त्याच्यावर मी बोलायले.